नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता अनेक नागरिकसुद्धा या ठिकाणी फिरण्यासाठी आलेले, परंतु विशेष एक एक सौंदर्य म्हटलं तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी तळ्यामध्ये काही प्रमाणात बदकं दिसतात आहे. ते एक विहार करतात आहे, परंतु ते दृश्य देखील खूप छान वाटतंय. थोडंसं झूम जर करून पाहिलं तर त्याच्यामध्ये एक दहा बारा बदक आहेत आणि ते या ठिकाणी फिरतायत. आपण लवकर प पलीकड साईडला जाऊन त्या ठिकाणी काही जे नागरिक आहेत त्यांचासुद्धा फिरण्याचा जो काही व्हिडिओ तो लवकरच या ठिकाणी घेणार आहोत. आत्ता आपण जे तळेगाव स्टेशनचं तळ आहे त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस अनेक नागरिक फिरायला देखील येत असतात. या ठिकाणचं वातावरण देखील चांगलं असल्यामुळं अनेक नागरिक थोडंसं एक विश्रांतीसाठी म्हणा किंवा कुठेतरी एक वेगळं वातावरण आहे, चांगली स्वच्छ हवा मिळेल या उद्देशाने या ठिकाणी फिरण्यास येत आहेत. आपण लवकरच याबाबतचा एखादा व्हिडिओ जाणून घेणार आहोत. आत्ता आपण या ठिकाणी एक बोर्ड पाहू शकता की तळेगाव नगर परिषद आणि लायन्स क्लब ऑफ तळेगाव निर्मित लायन्स बालोद्यान या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे तेरा सहा दोन हजार चोवीस, साधारण दीड वर्ष होत आले, आता पंचवीस संपतंय. तर त्याचे जे उद्घाटन होते ते M G F lion Vijay Bhandari आणि प्रमुख पाहुणे के पाहुणे होते एन के पाटील, त्यावेळेसचे जे मुख्याधिकारी होते. आणि या ठिकाणी पाहू शकता लहान मुलं असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो या ठिकाणी व्यायामासाठी येतात आणि थोडंसं त्यांना विरंगुळा म्हणून या ठिकाणी खूप छान असं वातावरण आहे. आता आपण पाहू शकता की लायन्स क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सन दोन हजार चोवीस साली या ठिकाणी बाकडे लावले होते. काही नागरिकांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. काही नागरिक ज्यावेळेस जॉगिंग करून या ठिकाणी फिरतात आणि थोडंसं एक विश्रांती म्हणून थांबतात, तसं अनेक बाकडे आपण पाहू शकता सगळे बाकडे हे फुल आहेत. आत्ता संध्याकाळची वेळ आहे, सायंकाळची वेळ आहे, सूर्यास्त होतोय आणि त्या अनुषंगाने अनेक नागरिक या ठिकाणी फिरण्यास आल्यानंतर थोडीशी विश्रांती म्हणून या ठिकाणी थोडासा आराम करताना दिसत आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी लायन्स मैत्री कट्टा या नावाने एक छोटंसं असं बसण्यासाठी विश्रांतीसाठी एक या ठिकाणी ठिकाण आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक असो किंवा नागरिक असो मोबाईलपासून थोडंसं लांब जाऊन या ठिकाणी गप्पा मारताना दिसत आहे. म्हणजे आज हे चित्र आता खूप म्हणजे कमी झालेलं आहे, कारण मोबाईलच्या आहारी गेल्यामुळे अनेक नागरिक आजूबाजूला जरी बसले असेल तरी मोबाईलमध्ये पाहत असतात, परंतु या ठिकाणी दहा बारा जरी नागरिक बसले तरी गप्पा मारतात, हे सुद्धा खूप चांगले चित्र या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे.
आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी लायन्स मैत्री कट्टा या ठिकाणी बसलेले काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही तरुण वर्ग सुद्धा आहेत आणि या ठिकाणी मोबाईलचा वापर न करता हे गप्पा मारताना दिसले. मी सहज त्यांच्यासाठी त्यांच्या तिथे गेलो आणि सहज चौकशी केली, बाबा किती वर्षापासून आपण या ठिकाणी आहेत. त्याच्यातले एक जण व्यक्ती आहे, आपण त्यांच्यासोबत थोडासा संवाद घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल आपण?
हा नमस्कार, मी धनाजी शंकरराव खोपडे, राहणार तळेगाव स्टेशन.
बर बर
इथं मी गेल्या चार वर्षापासून वॉकिंगसाठी येत आहोत.
बर
तसंच आमचा मैत्री कट्टा ग्रुप ज्येष्ठ नागरिकतर्फे तयार झालेला आहे. तर सर्व वेगळ्या वेगळ्या भागातून फिरायला इथं येतात संध्याकाळचे.
इथं आल्यानंतर मैत्री झाली का पहिल्यापासूनच मैत्री होती?
इथं आल्यानंतर मैत्री झाली आहे कट्ट्यावर आल्यानंतर.
बर
तर आम्ही व्यायामाच्या निमित्ताने संध्याकाळच्या मॉर्निंग मॉर्निंग वॉक, संध्याकाळच्या वॉकिंगसाठी कायम तासभर सगळे असतोच.
बर
तर आता इथं फिरत असताना अतिशय आनंद होतो. एरिया छान आहे आणि ऑक्सिजन मिळावं म्हणून आम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी इथं येत असतो.
बर बरं. आता तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणूक झाली, नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद आणखी सुधारणा करेल. तुम्हाला या ठिकाणी काय अपेक्षा आहे, काय झालं, काय व्हायला हवं?
तर ह्या ठिकाणी आम्ही येत होतो तोपर्यंत आधी तरी थोडी चांगली कंडिशन होती.
बर
काही बैठक व्यवस्था बसवलेली आहे रोटरी क्लबनी, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, हा मैत्री कट्टा बांधलेला आहे.
बर बर बर
शिवाय एंट्रीला गेटलाही त्यांनी गेट बसवलं होतं, ते एक दोन वर्ष साधारण रेग्युलर चाललं.
बर बर
पण इथे पंपिंग स्टेशनचं काम झाल्यापासून ते गेट जे तुटलं गेलं ते परत त्याचं दुरुस्ती केली नाही.
बर बर बर
आणि त्याच्यामुळं काय होतं, इकडं छोट्या गाड्या मोठ्या गाड्या बऱ्याच आतून फिरत असतात.
गेट बसवावा.
अच्छा बर
ज्येष्ठ नागरिक, लहान मुलां
यंग जनरेशन, जे यंग जनरेशन आहे ते जास्त स्पीडमध्ये गाड्या चालवतात
बर बर
लहान मुलावाले फिरणारे आहेत,
आणि
हां
ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला मंडळ आहे, तर ह्यांना सगळ्यांना गाड्यांपासून त्रास होतो.
बर
ह्या टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या डायरेक्ट आतून राऊंड मारत असतात जोरात स्पीडने.
बर बर मग ते गेट जर लावलं तर थोडंसं आतमध्ये गाडी येणार नाही.
तर त्याच्यात ते हां गेट लावलं तर सुरक्षितता वाढेल आणि फिरणाऱ्यांनाही सुरक्षित राहता येईल इथं.
बरं, आणखी काय अपेक्षा आहे आपल्याला?
बाकी ठीक आहे, मग सगळं आता याच्यावर जेवढे होईल तेवढे त्यांची
टू व्हीलर फोर व्हीलर बंद करण्यात याव्यात.
बरं
हां मेन म्हणजे गाड्या बंद करत आतल्या फिरणाऱ्या,
तो धुरळा उडतो त्याच्यामध्ये, जो वॉकिंग करतात तर श्वास घ्यायला त्रास होतो लोकांना, वयस्कर असतात.
त्याचा जास्त त्रास
बरं. आता या ठिकाणी झाडे खूप लावलेली, आणखी झाडांची आवश्यकता आहे का?
आहे. आहे अजूनही झाडं लावली तरी छान होईल आणि अजूनही नवीन लावलेलीच आहेत परत सध्या त्या मागच्या साईडला.
बरं ठीक आहे, ओके, धन्यवाद सर.
नमस्कार.
आत्ता साधना संध्याकाळचे साडेसहा वाजले, परंतु आपण पाहू शकता की नुकताच सूर्यास्त झाला आहे. तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आता आपण आहोत. काही ज्येष्ठ नागरिकांचं प्रतिक्रिया सुद्धा घेतलं नक्की या ठिकाणी काय हवं आहे आणि काय नको आहे. त्या ठिकाणी बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की काही टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो आतमध्ये येतात. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्यसुद्धा पसरलेलं आहे. तरी पुन्हा एकदा तळेगाव दाभाडे नगर परिषद तसेच जे आता नगरसेवक झाले किंवा नगराध्यक्ष झाले त्यांनीसुद्धा तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत हे एक आवाहन करतो मी की या ठिकाणी तळ्यावर एक स्वतः एक चक्कर मारावी, पाहणी करावी, जेणेकरून आपलं तळेगाव जे सुंदर आणि स्वच्छ कसं करता येईल याकडे थोडंसं लक्ष वेधले जाईल. धन्यवाद.